कार्यक्रम म्हणजे माझ्या घरातल्या मान्यवरांनी, माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या जे माझे सहकारी कालच्या निवडणुकीच्या निमित्तानं घरातले पण घटक अतिशय मोठ्या प्रमाणात राबले आणि बाकीचे पण सहकारी त्या ठिकाणी राबले, परंतु तुम्ही आज ज्या पद्धतीनं मला 1 लाखाच्या पेक्षा जास्त मतं देऊन जी पाठीवर थाप मारलेली आहे, माझ्या पाठीशी उभी केलेली ताकद, त्यामुळं आणखी वेगाने आणखी जोराने मी इथून पुढं आपल्या जिल्ह्यामध्ये देखील काम करून दाखवीन, आपल्या राज्यामध्ये देखील काम करून दाखवीन. आणि बारामती ही मागे मी तुम्हाला सांगितलेली आहे, इतके दिवस बारामती हा महाराष्ट्रातला विकासाच्या बाबतीतला नंबर 1चा तालुका राहिलेला आहे, परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये हा बारामती देशामध्ये पहिल्या नंबरचा तालुका ठेवण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि सर्व बारामतीकरांनी अशाच पद्धतीने प्रेम माझ्यावर राहून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. कुणी कुणाबद्दल गैरसमज निर्माण करू नये, कुणी कुणाच्याबद्दल हलक्या कानाने राहू नये. जे काम करतील त्याला संधी देण्याचा बद्दल मी कटाक्षाने त्या ठिकाणी प्रयत्न करत राहील. सुरेश पालवे देखील इथं ज्यावेळेस आले आणि त्यांनी सगळ्यांनी बारामतीचा एकंदरीत रागरंग बघितला, त्यावेळेस मधीच त्यांना वाटायचं नाही नाही आपण लाखाच्या पुढे जाऊ, मधीच त्यांना वाटायचं राव काही सांगता येत नाही काय बारामतीकर करतील, अशा खूप काही गोष्टी झाल्या. आणि बरेच जण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी वेगळी भूमिका घेतली होती. मी त्यांनाही सांगितलं ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल आपण काही मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. बारामतीकरांनो, मी तुम्हाला दुसरं एक सांगतो, अलीकडच्या काळामध्ये एक संविधानाच्या निमित्ताने सतत महायुतीच्या बद्दल, देशाच्या पंतप्रधानाबद्दल, राज्याच्या आम्हा सगळ्यांच्या बद्दल काही ना काही शंका उपस्थित करण्याचं काम, त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह सेट करण्याचं काम ही लोक त्या ठिकाणी करतात. मी आपल्याला सांगतो की अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मगाशी पण कुणीतरी एक मला फोटो त्या ठिकाणी दाखवला आणि त्याच्यामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणी बदलू शकत नाही, हे त्यांनी त्या ठिकाणी दिलेले. आणि आम्ही स्पष्ट बोलणार आहे, खरं बोलणार आहे, आम्ही शब्दाचे पक्के आहोत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आपण त्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. का मी काँग्रेसवाल्यांना पण विचारलं, मी काही समोरचे राष्ट्रवादीमध्ये आहेत त्याच्यातल्यांना पण काही विचारणार आहे, तुम्हाला कुणी सांगितलं मला सांगा ना, कारण माझ्या सगळ्यांच्याच ओळखी आहेत.
आणि आता निकाल असा लागला आणि एवढं एकतर्फी महायुतीचं सरकार आलं तरी आता बरेच जण कारण नाही, आम्हालाही वाटत होतं सगळ्यांनी एकच राहिलं पाहिजे होतं, आपण असंच राहिलं पाहिजे होतं. म्हणजे आता ज्यांनी कामं केली ती जरा राहत माग, आणि जे समोर उलट काम करत होते ते अगदी पुढे पुढे येऊन फोटो काढून दादा माझा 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 काय माझा. मला तर इतकं पण मी ठरवलेलं आहे काही दुखवायचं नाही, आपलं गप बसायचं. परंतु माझी नजर त्यांना सांगते की काय चाललंय माझ्या मनात. पण मी आपलं दाखव आता खूप काही ताण काढून चालत नाही, पण असं करू नका. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की आपल्याला नव्या पिढीला योग्य दिशेने न्यायचं आहे. आपले खूप प्रश्न आहेत. आजच केशवराव मला सांगत होते साखरेचे दर कोसळले. परवा मी पंतप्रधानांना भेटलो, परवा म्हणजे मध्ये गेलो होतो तेव्हा ते फोटो आलेले तुम्ही बघितले असतील. मी गृहमंत्र्यांना भेटलो, पियुष गोयल साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं आमचं अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मार्ग काढू. आज साखरेचे दर कोसळले, लोकांची अपेक्षा प्रचंड वाढली. आज महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर आम्हाला तर अभिमान वाटतो की तिथं सभागृहात लोक सांगतात, त्या दिवशी सदाभाऊ खोतांनी सांगितलं, आणि त्या अजित पवारच्या बारामतीतल्या माळेगाव सोमेश्वरचा भाव जाऊन बघा, ती किती भाव देतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त रिकव्हरी तुमच्या असताना तुम्हाला भाव देता येत नाही. अशा पद्धतीनं ते सांगतात आणि समोरचे साखर सम्राट खाली मान घालून त्या ठिकाणी बघतात. परंतु ते जशी खाली मान घालतात तसं माझी पण खाली मान छत्रपतीच्या बाबतीमध्ये माझी जाते. कारण अजून ह्या बरोबरीत मी छत्रपतीला त्या ठिकाणी आणून मी माझा प्रयत्न चाललाय. मी NCDC मधनं त्याच्यामध्ये मदत केलेली आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत. आणि आता काही काही कारखान्यांनी त्यांचा घास जरूर आम्ही माळेगाव सोमेश्वरनी 9,000 मेट्रिक टनाचा घास केला. परवा तर मला वाटतं सोमेश्वरनी उच्चांकच केलेला होता. त्यामध्ये माळेगावनी केला, सोमेश्वरनी केला, चांगलं झालं, भाव चांगला त्या म्हणजे झालं. त्याच्यामध्ये काही काही कारखान्यांनी 24,000 metric ton per day crushing करायला लागलेले. 24,000. आपल्याला आपल्या माळेगाव आणि सोमेश्वरच्या करता मला जेवढं शक्य असेल तेवढं लवकर कऱ्हा नीरा उपसा सिंचन योजना आणि हे जनाई सिरसाई बंद पाईपलाईन, त्याही बद्दल सांगतो की सुप्याच्या जवळ माझ्या दनवाडी आणि काही सहकाऱ्यांना संपतराव त्या जगताप वगैरे यांच्या परिसरामध्ये काहींना वाटतं आमचं पाण्याचं. मी खरोखरी सांगतो, सगळ्यांना मदत करत असताना कुणालाही पाण्याच्या बाबतीत मी वंचित ठेवणार नाही. मार्ग काढून देईन, वॉल काढीन, काही करीन, वाटतं ते करीन, परंतु तुम्हाला पाण्याच्या बाबतीत वंचित ठेवणार नाही. त्याच्यामुळे बंद पाईपला कुणी विरोध करू नका. आता ते टेंडर अंतिम टप्प्यामध्ये, आता त्याच्याच मागे आता मला वाटतं कृष्णा खोरे कुठं आलं? राधाकृष्ण विखे पाटलांच्याकडे, त्याच्यामुळं त्यांच्याकडे काही भाग गेला, मला वाटतं गिरीश महाजन यांच्याकडे काही भाग गेला. काय झालं यावेळेस 38 मंत्री, 38 नाही 37 आणि 7 राज्यमंत्री. नेहमी काय व्हायचं, 28 जवळपास कॅबिनेट मिनिस्टर आणि बाकीचे साधारण 15 एक राज्यमंत्री, आणि मग ती खाती बरोबर यायची. आता बहुतेकांना इतकं एक एक खातं त्या ठिकाणी आलेलं आहे, परंतु हरकत नाही, शेवटी आपल्याला काम करून दाखवायचं आहे, ते काम आपण करून दाखवू, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. आणि एक चांगल्या पद्धतीनं उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं देखील आपल्याला सगळ्यांना रिझल्ट दाखवायचे. बारामतीमध्ये देखील अजून अनेक प्रश्न, माळेगावमध्ये आणि सगळ्याच परिसरामध्ये पुढं आपल्याला हळूहळू सुपा पण नगरपंचायत करायची माझ्या डोक्यात आहे. अर्थात तुम्हाला सगळ्या सुपाकरांना विश्वासामध्ये घेऊन या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पुढे जाण्याचं काम करू. कुठेही तुम्हाला अडचणीमध्ये ठेवून, तुम्हाला अंधारात ठेवून, अडचणी नाही, तुम्हाला अंधारात ठेवून कुठलंही काम या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासाच्या करता केलं जाणार नाही, हा देखील शब्द मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना देतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं खूप कार्यकर्ते मनापासून त्या ठिकाणी लाभले. त्याच्यामध्ये आता सगळ्यांचीच मी आज नावं घेत नाही, कारण काही नावं जर राहिली तर आम्ही काम करून देखील दादांनी आमचं नाव घेतलं नाही असं कुणाला वाटता कामा नये. म्हणून सगळेच जे काही तुम्ही मतदार आहात, जे सगळे माझे महायुती पक्षातले, महायुतीमधले सगळे राजकीय पक्ष आहेत, त्याच्या भाजपा असेल, त्याच्यात शिवसेना असेल, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे घटक असतील, त्या सगळ्यांना पण मी धन्यवाद देतो, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि मजबूतीनं आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सगळ्या परिसराला केंद्राच्या राज्याच्या आर्थिक निधीतनं एक इथला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण त्या ठिकाणी करू. आणि माझ्या डोक्यामध्ये काही गावांना जिरायत भाग म्हणून जो शिक्का बसलेला आहे तो जिरायत शब्द आपल्याला त्या भागात काढून टाकायचा आहे. या करताना आता मी कामाला लागलेलो आहे. तुम्ही मला साथ द्या, तुम्ही मला मनापासून त्या ठिकाणी पाठिंबा द्या. कुठंही तुमच्या विश्वासाला मी काम करत असताना तडा तसंही काम झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं आजचा हा एकंदरीत कार्यक्रम म्हणजे माझ्या घरातल्या मान्यवरांनी, माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या जे माझे सहकारी कालच्या निवडणुकीच्या निमित्तानं घरातले पण घटक अतिशय मोठ्या प्रमाणावर राबले आणि बाकीचे पण सहकारी त्या ठिकाणी राबले. परंतु तुम्ही आज ज्या पद्धतीनं मला 1 लाखाच्या पेक्षा जास्त मतं देऊन जी पाठीवर थाप मारलेली आहे, माझ्या पाठीशी उभी केलेली ताकद, त्यामुळं आणखी वेगाने आणखी जोराने मी इथून पुढं आपल्या जिल्ह्यामध्ये देखील काम करून दाखवीन, आपल्या राज्यामध्ये देखील काम करून दाखवीन. आणि बारामती ही मागे मी तुम्हाला सांगितलेली आहे, इतके दिवस बारामती हा महाराष्ट्रातला विकासाच्या बाबतीतला नंबर 1चा तालुका राहिलेला आहे, परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये हा बारामती देशामध्ये पहिल्या नंबरचा तालुका ठेवण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि सर्व बारामतीकरांनी अशाच पद्धतीने प्रेम माझ्यावर राहून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. कुणी कुणाबद्दल गैरसमज निर्माण करू नये, कुणी कुणाच्या बद्दल हलक्या कानाने राहू नये. जे काम करतील त्याला संधी देण्याचा बद्दल मी कटाक्षाने त्या ठिकाणी प्रयत्न करत राहील. सुरेश पालवे देखील इथं ज्यावेळेस आले आणि त्यांनी सगळ्यांनी बारामतीचा एकंदरीत राग रंग बघितला, त्यावेळेस मधीच त्यांना वाटायचं नाही नाही आपण लाखाच्या पुढे जाऊ, मधीच त्यांना वाटायचं राव काही सांगता येत नाही काय बारामतीकर करतील, अशा खूप काही गोष्टी झाल्या. आणि बरेच जण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी वेगळी भूमिका घेतली होती. मी त्यांनाही सांगितलं ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल आपण काही मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. बारामतीकरांनो, मी तुम्हाला दुसरं एक सांगतो, अलीकडच्या काळामध्ये एक संविधानाच्या निमित्ताने सतत महायुतीच्या बद्दल, देशाच्या पंतप्रधानाबद्दल, राज्याच्या आम्हा सगळ्यांच्या बद्दल काही ना काही शंका उपस्थित करण्याचं काम, त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह सेट करण्याचं काम ही लोक त्या ठिकाणी करतात. मी आपल्याला सांगतो की अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मगाशी पण कुणीतरी एक मला फोटो त्या ठिकाणी दाखवला आणि त्याच्यामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणी बदलू शकत नाही हे त्यांनी त्या ठिकाणी दिलेले. आणि आम्ही स्पष्ट बोलणार आहे, खरं बोलणार आहे, आम्ही शब्दाचे पक्के आहोत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आपण त्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. का मी काँग्रेसवाल्यांना पण विचारलं, मी काही समोरचे राष्ट्रवादीमध्ये आहेत त्याच्यातल्यांना पण काही विचारलं, अरे तुम्हाला कुणी सांगितलं मला सांगा ना, कारण माझ्या सगळ्यांच्याच ओळखी आहेत. आणि आता निकाल असा लागला आणि एवढं एकतर्फी महायुतीचं सरकार आलं तरी आता बरेच जण अरे नाही, आम्हालाही वाटत होतं सगळ्यांनी एकच राहिलं पाहिजे होतं, आपण असंच राहिलं पाहिजे होतं. म्हणजे आता ज्यांनी कामं केली ती जरा राहत माग, आणि जे समोर उलट काम करत होते ते अगदी पुढे पुढे येऊन फोटो काढून दादा माझा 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 काय माझा, मला तर इतकं पण मी ठरवलेलं आहे काही दुखवायचं नाही, आपलं गप बसायचं. परंतु माझी नजर त्यांना सांगते की काय चाललंय माझ्या मनात. पण मी आपलं दाखव आता खूप काही ताण काढून चालत नाही, पण असं करू नका. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की आपल्याला नव्या पिढीला योग्य दिशेने न्यायचं आहे. आपले खूप प्रश्न आहे. आजच केशवराव मला सांगत होते साखरेचे दर कोसळले. परवा मी पंतप्रधानांना भेटलो, परवा म्हणजे मध्ये गेलो होतो तेव्हा ते फोटो आलेले तुम्ही बघितले असतील. मी गृहमंत्र्यांना भेटलो, पियुष गोयल साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं आमचं अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मार्ग काढू. आज साखरेचे दर कोसळले, लोकांची अपेक्षा प्रचंड वाढली. आज महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर आम्हाला तर अभिमान वाटतो की तिथं सभागृहात लोक सांगतात, त्या दिवशी सदाभाऊ खोतांनी सांगितलं आणि त्या अजित पवारच्या बारामतीतल्या माळेगाव सोमेश्वरचा भाव जाऊन बघा, ती किती भाव देतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त रिकव्हरी तुमच्या असताना तुम्हाला भाव देता येत नाही. अशा पद्धतीनं ते सांगतात आणि समोरचे साखर सम्राट खाली मान घालून त्या ठिकाणी बघतात. परंतु ते जशी खाली मान घालतात तसं माझी पण खाली मान छत्रपतीच्या बाबतीमध्ये माझी जाते. कारण अजून ह्या बरोबरीत मी छत्रपतीला त्या ठिकाणी आणून मी माझा प्रयत्न चाललाय. मी NCDC मधनं त्याच्यामध्ये मदत केलेली आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत. आणि आता काही काही कारखान्यांनी त्यांचा घास जरूर आम्ही माळेगाव सोमेश्वरनी 9000 मेट्रिक टनाचा घास केला. परवा तर मला वाटतं सोमेश्वरनी उच्चांकच केलेला होता. त्यामध्ये माळेगावनी केला, सोमेश्वरनी केला, चांगलं झालं, भाव चांगला त्या म्हणजे झालं. त्याच्यामध्ये काही काही कारखाने 24,000 metric ton per day crushing करायला लागलेले. 24,000. आपल्याला आपल्या माळेगाव आणि सोमेश्वरच्या करता मला जेवढं शक्य असेल तेवढं लवकर करा निरा उपसा सिंचन योजना आणि हे जनाई सिरसाई बंद पाईपलाईन, त्याही बद्दल सांगतो की सुप्याच्या जवळ माझ्या दनवाडी आणि काही सहकाऱ्यांना संपतराव त्या जगताप वगैरे यांच्या परिसरामध्ये काहींना वाटतं आमचं पाण्याचं, मी खरोखरी सांगतो, सगळ्यांना मदत करत असताना कुणालाही पाण्याच्या बाबतीत मी वंचित ठेवणार नाही. मार्ग काढून देईन, वॉल काढीन, काही करीन, वाटेल ते करीन, परंतु तुम्हाला पाण्याच्या बाबतीत वंचित ठेवणार नाही. त्याच्यामुळे बंद पाईपला कोणी विरोध करू नका. आता ते टेंडर अंतिम टप्प्यामध्ये, आता त्याच्याच मागे आता मला वाटतं कृष्णा खोरे कुठं आलं? राधाकृष्ण विखे पाटलांच्याकडे, त्याच्यामुळं त्यांच्याकडे काही भाग गेला, मला वाटतं गिरीश महाजन यांच्याकडे काही भाग गेला. काय झालं यावेळेस 38 मंत्री, 38 नाही 37 आणि 7 राज्यमंत्री.